सप्रेम नमस्कार. भारतात राहणाऱ्या तमाम महिला भगिनींना वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपल्यासोबत एक मिनिटाचे हेतुगुज करत असताना थोडासा सुखाचा ओलावा आणि दुःखाच्याही भावना व्यक्त करण्याचं मी आज ठरवलं आहे. खऱ्या अर्थाने वटसावित्रीची पौर्णिमा ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये तरी मला वाटतं भारतभर कदाचित माहीत नाही, पण साजरी केली जाते. पतिदेव हा हाच सात जन्मी मिळो म्हणून ही प्रार्थना केली जाते. हसू याचा येतं, रोज नवरा मारतो, दारू पितो, प्रॉपर्टी विकतो, शिवेगाळ करतो, अशाच्याही नावाने आपण हाच सात जन्मी नवरा मिळो अशी जर प्रार्थना करीत असो तर निष्फळ होईल. प्रार्थनेच्या नादी लागू नका. दुसरा महत्त्वाचा भाग असा की आपण वडाच्या झाडाला फेऱ्या मारतो, पूजा करतो, दोरा बांधतो. बऱ्याच वेळा दोरा खूप झाल्याने कुणीतरी तिथं उदबत्ती लावतं, आरती लावतं आणि अख्खं झाड जळून जातं. जळालेलं झाड तुम्हाला कसा आशीर्वाद देईल हा प्रश्न आहे. पुणे, मुंबई, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, संभाजीनगर अशी मोठमोठी शहरं आहेत, तिथे वडाचं झाड तुम्हाला मिळत नाही. आणि मग विकणाऱ्यांनी आणि पूजा करणाऱ्यांनी ठरवलं की आपण वडाची फांदी तोडून आणू, आणि विकणाऱ्यांनी ठरवलं की आपण वडाच्या फांद्या जर विकल्या तर भरपूर पैसे मिळतील. मला सांगा, कुणाची तरी हत्या करून देव कसा प्रसन्न होईल? आपण वडाच्या फांद्या तोडायच्या, त्याची घरात पूजा करायची आणि सांगायचं, हे ईश्वरा, सात जन्मी हाच नवरा मिळवते. अरे ते मरून गेलं ना झाड, ते ऑक्सिजन देणार नाही, ते तुमच्याशी बोलणार नाही, तो तुम्हाला आशीर्वाद देणार नाही. मग ही जी असंविधानिक, नियमबाह्य, धर्मबाह्य, कर्मबाह्य ही जी भावना आहे, आपण मग वेळगळपणाने काम करतो का? बाया विकत आणायला लागल्या फांद्या म्हणून आपण विकत आणतो का? आणि अशी पूजा कुणालाही मान्य नाही. तुम्ही देव मानत असाल, ईश्वर मानत असाल तर त्यालाही मान्य नाही. झाड तोडणं तोडणंच मुळाला ईश्वराला मान्य नाही, कारण ईश्वरीय निर्मित ही सर्व सर्व संसाधने आहेत. पाणी, फळ, झाडं, झुडपं हे सगळं कुणासाठी आहे? आपल्यासाठी आहे. आपण जर ते तोडून काढलं तर त्याच्या त्याला जबाबदार कोण आहे? आज झाड झाड काय देतं? ऑक्सिजन देतं, फळ देतं, सावली देतं, त्याला आपण तोडत बसतो. आज मी उमरग्याच्या ब्रह्मपुरी कॉलनी रोडवरती आहे. बाजूला शिवपुरी जातं, समोरच्या बाजूला जिजाऊ चौक आहे. अशा पवित्र ठिकाणी मी उभा आहे. या ठिकाणी डॉक्टर सातपुते म्हणून माझे मित्र आहेत, गोड मित्र आहेत, छान मित्र आहेत, निसर्गप्रेमी, वृक्षप्रेमी आहेत. त्या माणसाच्या मनामध्ये आलं, त्यांनी झपाझपा करत मित्रपरिवार जमवला आणि निसर्गप्रेमी नावाचा ग्रुप तयार केला. हे रोज आपापली कामं करतात आणि झाडं लावतात, झाडाला पाणी घालतात.
जसं फॉरेस्ट विभाग आणि सामाजिक वनीकरण झाडं लावतं आणि वर्षभरात जाळून टाकतं, हा आरोप आहे, आरोप. एवढी जर दरवर्षाला झाडं लावली असती, ती सांभाळली असती ना, महाराष्ट्र नाही भारत वृक्षमय झाला असता. असं हे सातपुते करत नाहीत, त्यांचा मित्रपरिवार करत नाही. त्यांनी जवळजवळ साठ ते सत्तर झाडं शिवपुरी रोडला लावलेली आहेत, ते आपण पाहणार आहोत. आणि मग अशा सातपुते साहेबांच्या मिसेसनी, सौभाग्यवती सातपुते ताईंनी जर ईश्वराला प्रार्थना केली ना, तर हे नवरा बायको पाच सात पिढ्या, पाच सात जन्म नाही पन्नास जन्म सुद्धा तेच पती पत्नी म्हणून येतील आणि छोट्या छोट्या गोंडस लेकरांना जन्म देण्यासाठी आपलं काम करतील. चला तर आपण सातपुते साहेब मॉर्निंग वॉक उमरगा यांनी सांभाळलेले मी तुम्हाला करणार आहे. ही पहा वडाची झाडं, इथून तिथून एकदम छान वडाची झाडं. जेव्हा हे वडाचं झाड वाकडं तिकडं होतं, मग आमच्या मनात भावना निर्माण होते. पाटील सर आहे त्यांच्या भावना निर्माण होते, मॉर्निंग वॉकचे मित्र आहेत त्यांच्या मनात भावना निर्माण होते. आणि मग ह्या वडाच्या झाडाला जाळी बांधणं, त्याचं संरक्षण करणं, सातपुते साहेबांनी टँकर पाठवून दिले की त्याला पाणी घालणं, असं सगळी काम करतात. भविष्यात या परिसरात येणाऱ्या सौभाग्यवतींनी नक्कीच या झाडाला एक तांब्याभर पाणी घालावं आणि ते पोसावं. हे भूमिपुत्र बागच्या दारात आलेलं झाड आहे, परवा दिवशी लावले. हे पिंपरीणी झाड आहे, खूप उंच वाढलं की सावली देतं. ही वडाची अशी सगळी झाडं इथून तिथून ते समोरच्या बाजूला रोडच्या पर्यंत ही झाडं त्यांनी लावलेली आहेत. मला आवर्जून तुमच्यासोबत बोलायला याच्यासाठी आवडतं. मित्रांनो, झाड लावा. झाडाची पूजा हे झाड लावून होईल, झाड तोडून होणार नाही. नास्तिक भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोकविकास मंच, समाजसेवक, महाराष्ट्र.